माया तीची ब्रह्म, ब्रह्म तोची माया, अंगी आणि छाया तया परी. तोडिता तुटे सरिता निरळ, लोटांगण तळी हरपते, दुजे नाही तेथे बळ कोणासाठी. अनिक ते आटी विचारांची, विचारांची श्रेणी, विचारांची श्रेणी जेव्हा खालच्या थळाला जाते तेव्हा एक पतिव्रता स्त्री सुद्धा तेव्हा एक पतिव्रता स्त्री सुद्धा छिनाल होते. मायबाप माफ करा, हे शब्द माझे नाही, हे शब्द माझे नाही. शिवमहापुराण कथेमध्ये ज्यावेळेस पतिव्रतेचं साधन आणि उपदेश काय आहे, नारी धर्म काय आहे हे सांगण्यासाठी एक ब्राह्मण पत्नी जगदंबा परांबा शक्ती आदिशक्ती महामाया जगत जननी पार्वतीला सांगते की ज्या वेळेस एक पत्नी आपल्या पतीच्या पुढे पुढे बोलू लागते तेव्हा तिचे काय हाल होतात. ती पत्नी ती पत्नी पतिव्रता धर्माचं जेव्हा निरूपण करते तेव्हा हा शब्द तिथे वापरला गेलाय की ती पत्नी सुद्धा तशा प्रकारे होते जी आपल्या नवऱ्याला मान सन्मान देत नाही. कारण ही कथा कशाची आहे माहिती आहे का? ही कथा कोणाची आहे? देवीची आहे. देवी कोण आहे? स्त्री आहे, आई आहे, बहीण आहे, काकू आहे, आत्या आहे, बुवा, सर्वच काही आहे आणि तिच्यापासून संपूर्ण संसार आहे. आणि ती देवी जर पतिव्रता झाली नाही तर ती देवी होऊ शकते का? नाही होऊ शकत. दुजे नाही तिथे बळ कोणासाठी? तिच्यामध्ये अथाह संसार सागराची शक्ती सामावलेली आहे.